हा क्रिस्पी नाश्ता मी रात्रीच्या शिळ्या चपात्यांपासून बनवलेला आहे. विश्वास बसत नाहीये ना? बऱ्याचदा काय होतं, शिळ्या चपात्या कुणालाच खायच्या नसतात, पण ते जरा एका वेगळ्या पद्धतीने जर का बनवल्या तर सगळेच आवडीने खातात. नमस्कार मंडळी, Nagari Thaska या चॅनलमध्ये आज मी तुम्हाला दाखवणार आहे शिळ्या चपात्यांपासूनचा टेस्टी आणि कुरकुरीत असा नाश्ता. तुम्हाला हवं तर तुम्ही ह्याच्यासाठी फ्रेश चपातीसुद्धा घेऊ शकता, पण मी इथे रात्रीच्या चपात्यांपासून हा नाश्ता तयार केलेला आहे. तर त्यासाठी काय करायचं आहे, इथे मी मध्यम साईजचा कांदा स्लायसेस करून चिरून घेतलेला आहे. त्यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची. थोडा हा नाश्ता चटपटीत व्हावा त्यासाठी याच्यामध्ये मी थोडासा आमचूर पावडर घातलेला आहे. त्यानंतर धणा पावडर घालायची, त्याच्यामध्ये लाल मिरची पावडर घालायची आणि इथे एक मी अर्ध लिंबू घातलेला आहे यामध्ये पिळून. मीठ घालायचं आहे याच्यामध्ये, पण आता लगेच घालायचं नाही, थोड्या वेळानंतर घालणार आहोत. सगळं मिश्रण व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. मीठ जर का आत्ता घातलं तर मग त्याला लगेच पाणी सुटेल आणि हे सगळं मिश्रण ओलसर होईल. सगळं व्यवस्थित मिक्स करून साईडला ठेवूयात. आता इथे मी दोन मध्यम साईजचे बटाटे घेतले, ते उकडून घ्यायचे, त्याच्या साली काढून घेतलेल्या आहेत. आता हा बटाटा आपल्याला व्यवस्थित किसून घ्यायचा आहे किसणीच्या साहाय्याने. हवं तर तुम्ही हाताने स्मॅश करू शकता, पण बऱ्यापैकी त्याच्यामध्ये गुठळ्या राहतात, त्यामुळे शक्यतो किसणीच्या साहाय्याने व्यवस्थित आपल्याला किसून घ्यायचा आहे. त्यानंतर याच्यामध्ये काही मसाले घालूयात. यामध्ये मी थोडीशी लाल मिरची पावडर, थोडासा धणा पावडर घातलेला आहे आणि याच्यामध्ये मी दोन हिरव्या मिरच्या एकदम बारीक कट करून घातलेल्या आहेत. इथे मी थोडंसं आलं किसून घेतलं होतं, ते देखील याच्यामध्ये घालून घ्यायचं आहे. बारीक चिरलेली कोथिंबीर घालायची आणि चवीनुसार यामध्ये मीठ घालायचं आहे. व्यवस्थित हे सगळं मिश्रण एकजीव करून घ्यायचं, व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. याच्यामध्ये जे मसाले घातलेले आहेत, कोथिंबीर घातलेली आहे, ते सगळं या बटाट्याला चोळलं जाईल अशा पद्धतीने मिक्स करून घ्यायचं. त्यानंतर मी इथे चपाती घेतलेली आहे, रात्रीची शिळी चपाती, त्याच्यावरती सॉस लावून घ्यायचा. त्यानंतर आपण जे तयार केलेलं स्टफिंग होतं ते स्टफिंग अशा पद्धतीने आपल्याला एका कडेला घालायचं आहे. त्यानंतर त्याच्यावरती कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांद्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे आपल्याला, एकदम जास्त मीठ नाही घालायचं, आपण स्टफिंगमध्ये सुद्धा घातलेलं आहे, नाहीतर मग हा नाश्ता खारट होईल, त्यामुळे मीठ मात्र बेताने घालायचं आहे. त्याच्यावरून कांदा ठेवून घ्यायचा आणि अशा पद्धतीने फोल्ड करून हलक्या हाताने प्रेस करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने मी बाकीचे सगळे जो नाश्ता होता तो मी अशा पद्धतीने हा तयार करून घेते. गॅसवरती तवा गरम करून घ्यायचा, त्याला सगळीकडून छान असं तेल लावून घ्यायचं. तूप किंवा बटर सुद्धा तुम्ही लावू शकता. त्यानंतर हा नाश्ता तव्यावर टाकायचा आणि छान दोन्ही साईडने आलटी पलटी करून क्रिस्पी होईपर्यंत भाजून घ्यायचा आहे. न खाणारे सुद्धा आवडीने खातील असा हा नाश्ता आहे, तर एकदा नक्की ट्राय करा. नाश्त्यासाठी सुद्धा तुम्ही करू शकता. व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंटमध्ये सांगा आणि अजून आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करा.